पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र भगवानगड बाबा हे भाविकांचे श्रद्धास्थान असून राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. नगर शहरातील नोकरदार, कष्टकरी आणि सर्वसामान्य नागरिकांकडून होत असलेल्या मागणीनुसार माळीवाडा बस स्थानक येथून पाथर्डी मार्गे श्री क्षेत्र भगवानगड बाबा येथे मुक्कामी बस सुरू करण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सातत्याने होत आहे. श्री क्षेत्र भगवानगड बाबा येथे जाण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्यामुळे भाविकांचे मोठे हाल होत आहेत. श्री संत भगवान बाबा यांच्यावर श्रद्धा असणारा भाविक विशेष करून कष्टकरी आणि सर्वसामान्य वर्गातील आहे. त्या सर्वांना खासगी वाहनाने जाणे शक्य होत नसल्यामुळे माळीवाडा बस स्थानक ते श्री क्षेत्र भगवान बाबा गड त्या सर्वांना खासगी वाहनाने जाणे शक्य होत नसल्यामुळे माळीवाडा बस स्थानक ते श्री क्षेत्र भगवान बाबा गड येथे मुक्कामी बस सुरू करण्याची मागणी आमदार संग्राम जगताप यांच्या पत्राद्वारे विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संतोष ढाकणे, भीमराज आव्हाड, राहुल सांगळे, अभि पालवे, नय्यूम पठाण, सुधीर जाधव आदी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.